वानलेसवाडीतील ख्रिस्ती समाजाची पोलीस अधीक्षकाकडे धाव घेत डॉक्टर उल्हास शशिकांत कुरणे, राहणार गव्हर्नमेंट कॉलनी सांगली आणि त्यांचे सहकारी यांच्याविरुद्ध तक्रारी अर्ज दिला असून या संदर्भात योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासन पोलीस अधीक्षकांनी दिले. Sir Wanless chest hospital Wanlesswadi campus परिसरामध्ये डॉक्टर उल्हास शशिकांत कुरणे यांनी त्यांच्या सहकाऱ्यांच्या जोरावर बेकायदेशीर अति अतिक्रमण केलं आहे. तरी उल्हास डॉक्टर उल्हास कुरणे आणि त्यांचे सहकारी यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे वानलेसवाडीतील ख्रिश्चन समाजाच्या वतीने पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना निवेदनाद्वारे देण्यात आली आहे. तर संबंधितावर योग्य ती कारवाई करू असे आश्वासन पोलीस अधीक्षकांनी दिलं आहे अशी माहिती ख्रिश्चन समाजाच्या वतीने दिली आहे.
आज या ठिकाणी माननीय एस पी साहेबांना सर विल्यम वानलेस चेस्ट हॉस्पिटल येथे राहणारे समस्त नागरिक बंधू भगिनी यांनी सर विल्यम वानलेस चेस्ट हॉस्पिटलच्या या वैद्यकीय संस्थेच्या जागेवरती काही अज्ञात लोक कोणताही अधिकार नसताना, काही अज्ञात लोक घ्यायचा, त्यांच्याकडे कोणताही परवाना कायदेशीर नसताना जमीन टाकण्याचे जे प्रकार करत आहेत त्याबद्दल आम्ही साहेबांना या ठिकाणी भेटलेलो आहे. साहेबांनी आमचं सर्व म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. साहेबांनी आम्हाला हा विश्वास दिला की ख्रिस्ती समाजावर कधी आम्ही न्याय अन्याय होऊ देणार नाही आणि तुमची जी जाणारी जमीन आहेत, येणारे जे गुन्हेगारी स्वरूपाचे लोक आहेत त्यांची चौकशी करून आम्ही त्यांच्यावरती योग्य ते कायद्याच्या चौकटीत कारवाई करू असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. याबद्दल मी समस्त आमच्या ख्रिस्ती समाजाच्या वतीनं एस पी साहेबांचं मनापासून आभार मानतो आणि तर आम्हाला सर्वांनी सहकार्य केलं. आमच्या वालेश्वरीमधील सर्व बंधू भगिनींचंही मनापासून मी आभार मानतो, जेणेकरून आम्हाला सर्वांना या पुढच्या पुढच्या काळात सहकार्य द्यावं ही या ठिकाणी मी या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून विनंती करतो. ज्यांचं ज्यांचं सहकार्य आहे त्यांचाही मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
आम्ही वानलेसवाडी कॅम्पसमधले आज ख्रिस्ती समाज आम्ही इथे एस पी ऑफिस सभा साहेबांना भेटायला आलो होतो आणि अ, त्यांनी आम्हाला अ, विश्वास दिलेला आहे साहेबांनी की जे काय आमच्या कॅम्पसमध्ये घुसखोरी करत आहेत, आमच्या संस्थेमध्ये जे गुंड फिरत आहेत आणि अनधिकृत प्रमा ब- प- पणे ते जे काही अ, घुसून तिथं तिथं अ, वाईट कृत्य करत आहेत आणि आम्हाला त्रास देत आहे, त्याच्याबद्दल त्यांनी अ, अ, कारवाई करून आम्हाला त्यांनी विश्वास दिलेला आहे आम्हा सगळ्या ख्रिस्ती समाजाला की त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल आणि त्यांचा काय असेल ते अ, कायद्यानुसार त्यांचा बंदोबस्त करण्यात येईल. याबद्दल मी एस पी साहेबांचे मनपूर्वक आभार मानते आणि त्यांनी आम्हाला सपोर्ट केला, आम्हाला विश्वास दिलाय की आमच्या समाजासाठी आणि याच्यासाठी पोलीस प्रशासन कायम अ, अ, आम्हाला मदत करतील असं त्यांनी सांगितलेलं आहे. याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करते.